हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं बेसिक मॅथ्समध्ये ॲडिशन ऑफ इंटीजर. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे बेसिक मॅथ्समध्ये सबट्रॅक्शन ऑफ इंटीजर. सगळ्यात मोठी जे चूक होते ते म्हणजे सबट्रॅक्शन साईनमध्ये. जेवढं इझी वाटते तेवढं डेंजरस आहे सबट्रॅक्शन साईन. तर चला आपण पाहूया पटकन सबट्रॅक्शन ऑफ इंटीजर. इथे मी काही एक्झाम्पल्स घेतलेले आहे जे तुम्हाला समजून घ्यायचे आहे. एवढे जरी एक्झाम्पल तुम्हाला समजले, वारंवार बघा व्हिडिओ, तुम्हाला लगेच लक्षात येईल कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहे. पहिलं एक्झाम्पल दिलेलं आहे ते थर्टीन मायनस एट. आता थर्टीन मायनस एट म्हणजे काय? सरळ सरळ आपल्याला थर्टीनमधून एट मायनस करता येते. So thirteen minus eight simple example आहे. सांगा मला आन्सर काय येईल ते. थर्टीन मायनस एट म्हणजेच इथे येईल फाईव्ह, जे आपण लहानपणापासून शिकतो आहोत. पण आता दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये पहा, नाईन मायनस सॉरी इथे थ्री मायनस नाईन दिलेला आहे. आता थ्री मायनस नाईन, थ्री म हा छोटा आहे, नाईन हा मोठा आहे. थ्रीमधून नाईन जाणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं? नाईनमधून थ्री मायनस करायचा आहे, उलटा आहे, नाईनमधून थ्री मायनस करायचा. So nine minus three means here six. आणि साईन देताना जसं आपण ॲडिशनच्या वेळेस लक्षात ठेवलं होतं, always sign of the bigger number, मोठ्या नंबरचाच नेहमी साईन द्यायचा. तर इथे आपण साईन देऊ minus. So here three minus nine means here negative six. पुढे मायनस थ्री मायनस एट. जसं आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, जेव्हा दोन निगेटिव्ह साईन असतात अशा वेळेस आपल्याला ॲडिशन करायची असते. मग आता इथे आणि कॉमन साईन द्यायचं असतं. So here negative three minus eight, here we get minus eleven. इथे कॉमन साईन कुठला आहे? Negative. So answer is negative eleven. इथे बघा, इथे सुद्धा दोन निगेटिव्ह साईन आहे, परंतु जेव्हा दोन निगेटिव्ह साईन जवळजवळ येतात तेव्हा negative negative positive, negative negative positive, आणि अशा वेळेस आपल्याला इथे काय मिळेल? Nine minus minus plus three. So nine plus three. आता इथे निगेटिव्ह साईन राहणारच नाही, कारण हे काय झालं, निगेटिव्ह निगेटिव्ह साईनची टक्कर झाली आणि इथे काय झाले, पॉझिटिव्ह झाले. So here nine plus three, here we get positive twelve. इथे आन्सर काय मिळेल? Positive twelve. Next year पुन्हा इथे बघा, दोन निगेटिव्ह निगेटिव्ह साईन जवळजवळ आलेले आहे, म्हणजेच याला लिहिताना काय लिहिता येईल आपल्याला? Negative eight minus minus plus here four. आणि आधीच सांगितल्याप्रमाणे ॲडिशन असो की सबट्रॅक्शन असो, एक निगेटिव्ह साईन असेल अशा वेळेस आपल्याला सबट्रॅक्शन करायची आणि मोठ्या संख्येचं साईन द्यायचं. So here negative eight plus four, म्हणजे इथे जे आहे आपल्याला सबट्रॅक्शन करावं लागेल, कारण इथे एक निगेटिव्ह साईन आहे, म्हणजे इथे मिळेल फोर आणि साईन देताना bigger, that is negative four. कळलं तुम्हाला हे? पुढे Nine minus zero, zero कुठल्याही नंबरमधून सबट्रॅक्ट केला तर काय होईल? तीच व्हॅल्यू राहते. So nine minus zero means here nine आणि here zero minus nine, झिरोमधून minus nine जाताना झिरोला व्हॅल्यूच नाही, त्यामुळे इथे निगेटिव्ह नाईन. तर ह्या सेवन क्वेश्चनमधून समजून घ्या, सबट्रॅक्शन सिम्पल असे आहे. साईनमध्ये गडबड झाली की सगळ्या मार्क्समध्ये गडबड होते. So practice it.